नमस्कार, मी राजेंद्र कांबळे. मराठी माझा नांदेडच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. मागील 3 दिवसापासून मुसळधार पावसामुळे व तेलंगणातील निजामसागर व पोचमपाड धरणातील पाणी सोडल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यात पूर्णतः महापूर आला आहे, ज्यामुळे हजारो हेक्टर शेतीमधील पिकांचे पूर्णतः नुकसान झाले आहे. अनेक गावांना नदीच्या पाण्याने वेढले आहे. त्यामुळे सदरील पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले नांदेडचे पालकमंत्री नामदार अतुल सावे यांना बिलोली तालुक्यातील कुंडलवाडी व हुनगुंदा येथील पूरग्रस्तांच्या रोषाला सामोरे जावे लागले आहे. बिलोली तालुक्यातील माचनूर, नागणी, हरनाळीसह इतर गावाला नदीच्या पाण्याने पूर्णतः वेढल्यामुळे उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे व तहसीलदार गजानन शिंदे यांनी सदरील गावातील शेकडो नागरिकांना कुंडलवाडी व हुनगुंदा येथील पूरग्रस्त मदत केंद्रात स्थलांतरित केले होते. आज दिनांक 30 ऑगस्ट रोजी सकाळी 11च्या दरम्यान पालकमंत्री अतुल सावे हे कुंडलवाडी व हुनगुंदा येथील पूरग्रस्त मदत केंद्र असलेल्या पूरग्रस्तांच्या भेटीसाठी आले, पण स्थानिक नेत्यांच्या ढिसाळ नियोजनामुळे पालकमंत्री अतुल सावे हे पूरग्रस्तांशी सुसंवाद साधत असतानाच कार्यकर्त्यांच्या गराड्यात अडकले. त्यामुळे पालकमंत्र्यांना पूरग्रस्तांशी संवाद साधता आला नाही. परिणामी कुंडलवाडी येथील मदत केंद्रात अवघ्या 7 मिनिटाच्या भेटीनंतर पालकमंत्र्यांचा ताफा हुनगुंदा येथील पूरग्रस्त मदत केंद्राकडे गेला. तिथेही पालकमंत्री महोदयांनी मदत केंद्रास धावती भेट देऊन फोटो सेशन करून प्रसारमाध्यमांशी संवाद साधत असतानाच स्थानिक पूरग्रस्तांचा संताप अनावर झाला. पूरग्रस्तांनी आमदार जितेश अंतापूरकर, जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण ठक्करवाड व पालकमंत्री अतुल सावे यांच्यावर संताप व्यक्त करून आक्रोश केला व पालकमंत्र्यांची गाडी अडवून थेट पूरग्रस्त भागाच्या बांधावर चालण्याची मागणी केली. पूरग्रस्तांचा आक्रोश पाहता पालकमंत्र्यांनीही पूरग्रस्त भागाची पाहणी करून आंदोलकांची मनधरणी करीत शासनाची मदत देण्याचे आश्वासन दिले. पालकमंत्र्यांच्या दौऱ्याबाबतचे पुढील बातमीपत्र पाहूयात मराठी माझा नांदेडच्या पुढील बातमीपत्रात.
कुंडलवाडी इथे पालकमंत्री येऊन गेलेत आणि त्यांनी आम्हाला भेट सुद्धा गाठी विचारली नाहीत की तुमच्या घरात कसं झालं, गावात काय झाले, हे सविस्तर बसून विचारायचं की विचारले नाहीत. थांबा थांबा म्हणून विचारले. मी आहो मी आहो हे बोलल्यानं आमचं काही चालत नाही, घर चालत नाही. हे गोरगरीब त्यांच्या त्यांच्या घर कसं चालव, त्याच्या घरामध्ये काहीच नाही. तुम्ही त्यांनी हे तर विचारायचं होतं की तुमच्या घरात कसं आहे, तुमचं घर सुरक्षित आहे, तुम्हाला आणले कोण, हे तर विचारायला तयार नाहीत. आणि आम्हाला एवढं सहकार्य मात्र केले SDO madam, त्यांचे प्रशासन, तलाठी.
पालकमंत्री बोललेत का तुम्हाला?
नाही.
एक एक बोला. हा, पालकमंत्री बोलत का तुम्हाला?
पळून गेले, बोलताच पळून गेले, बोलायला सुद्धा तयार नाही की विचारायला सुद्धा तयार नाही. एवढं आमचं कंगाल होऊन गेले गाव. आमच्या गावामधून लाखो कोटी नदीचं वाळूचे पैसे जाते, प्रशासनाला एवढं वसूल होते, पण आमचं नागणी हे गाव रस्ता सुद्धा अजून चांगला रस्ता झाला नाही आणि रस्त्यामुळे एवढं अवस्था होऊन गेली.
आश्वासन दिलं का काही?
नाही,
काहीच नाही.
आमच्या आमच्या गावात त्यांची मुलगी प्रेग्नेंट होती, त्यांना आता
आम्हाला रुपया नाही.
काय बोलता मावशी तुम्ही? पालकमंत्री काय बोलले तुम्हाला?
काहीच बोलले नाही.
एकटे जण बोला ना कोणीतरी.
आज गरोदर बाया आहेत, आज आमच्या इथं लहान लहान लेकरं आहेत, त्याचं काय विचारायचं राहते की नाही साहेब?
हा हा.
डिलिव्हरीचे बाया आले, आता काय खाऊ त्याला, आम्हाला रस्ता नाही यायला आणि मंजूरदार लोक आम्ही.
बघा की खायला काहीच नाही घरामध्ये, घरात पाणी शिरलंय आमच्या, होटल पाणी, आम्हाला कुठे हालचाल करायला साप दुनियाचे
पालकमंत्र्यांनी काय आश्वासन दिलं नाही तुम्हाला?
काहीच दिलं नाही आम्हाला, थांबू सुद्धा दिले नाही.
कोणत्या गावचे तुम्ही?
आम्ही नागरीचेच बा.
नागणी, नागणी माचनूर.
जवळ दोन्ही.
गॅरंटी नाही याची.
शेतामध्ये जाऊन बघू किती नुकसान झालं साहेब. आज माझं 40 एकर पाण्याचं काय केलं आम्ही? आज आमचं आज इथे येऊन बोलायला मान्य. आज आमचं शेत बघा, पाणी बघा, काय खावं आम्ही? अहो, सरकार तिथे येऊन बघा, आमचं 100% नुकसान आहे. आमचं गाव नुकसान आहे. या तिथे बघा.
चला बघू.
पुढे चला.
त्या रस्त्याची जवळपास 5-6 वर्ष झाले साहेब, रस्ता झालेला होता साहेब. त्याच्यानंतर वाळूची वाहतूक एवढी होते सर आमच्या गावामध्ये, जवळपास 4-4 ते 5-5 टेंडर होतात सर एकाच गावामध्ये. वाळूचे ओव्हरलोड गाड्या जातात सर, टोटली ओव्हरलोड गाड्या जाऊन आम्हाला डिलिव्हरीचे जरी पेशंट तिथपर्यंत आम्ही पाहिली केली असेल.
एक मिनिट, आपण काय करू, आपण सिमेंटचा रस्ता देऊ.
सिमेंटचा सीसी रस्ता पाहिजे सर.
सिमेंटचा रस्ता तुम्हाला देऊ, ठीक आहे.
आणि टोटल जे शेतकऱ्याचं जे नुकसान झालं सर,
तात्काळ आम्हाला मदत द्या सर.
ड्रोनच्या माध्यमातून सर्वे करतोय, सगळ्यांना सरसकट पैसे मिळतील.
टोटल सरसकट मागणी करा साहेब. गाववाल्याची विनंती आहे साहेब, गाववाल्याच्या विनंतीनुसार तुमचे हात जोडून नम्र विनंती साहेब.
सगळ्या गावात व्हिजिट करतोय मी. कशाला करतोय मी? मला माहिती आहे ना.
फक्त येऊन पाहणी जागेवर करायची होती, आमची एवढीच इच्छा होती साहेब, बाकी काहीच नाही. जे परिस्थिती होती साहेब तेच सांगितलं
मला संध्याकाळ 9 तालुक्यात जायचं, सगळे तालुक्यात.
साहेब, आमचे आजोबा पंजोबा आमचे बापा सांगून गेले की 83ला फार मोठा पूर महापूर आला, त्यामध्ये आम्ही इकडे पुनर्वसित झालो. त्यावेळेस पासून साहेब आमची जमीन तिथंच आहे, तिथंच कसायलो होत आम्ही. आणि दरवेळेस फटका बसायला साहेब बॅकवॉटरचा आम्हाला. त्याच्यामुळं तुम्ही एक मिनिट थांबा, गावकरी मंडळी, एक मिनिट थांबा. हळू बोला, हळू बोला. तुम्ही आता आमचे ओमराज पाटील म्हणलेत की बाबा तात्काळ 100% मदत करा, हे तर कराच, पण परमनंटली तुम्हाला काही करता येईल का? हात जोडून गावकरीच्या वतीने कळकळीची विनंती करतो साहेब तुम्हाला. मला एवढंच आहे, फ्युचरमध्ये सुद्धा आम्हाला फार मोठी तफावत होते साहेब आणि सगळ्यात मोठी त्रास व्हायला साहेब.
सरकार तुमच्या पाठीमागे.
सरकार बाबत सरकार कोणाचा बी राहू द्या, प्रत्येक वेळेस फटका शेतकरी घ्यायला होते. एवढं विनंती घ्या, करून घ्या साहेब.
आज पालकमंत्र्यांची गाडी अडवली तुम्ही, नेमकं काय कारण होतं?
कारण आम्हाला इतकंच होतं सर, पालकमंत्र्याची गाडी अडवण्याचा उद्देश इतकाच होता. पालकमंत्री साहेब आले, पालकमंत्री साहेब येऊन स्वतः शाळेमध्ये व्हिजिट दिले, व्हिजिट देऊन तिकडे चालले होते साहेब. त्यांना आमचं एकच मागणी होती की तुम्ही जागेवरची जे पाहणी आहे, ते जे पूर परिस्थिती आहे, तुम्ही तिथे येऊन जा, इतकीच मागणी होती साहेब आमची.
विद्यमान आमदार अंतापूरकरांच्या बाबतीमध्ये काय मत आहे तुमचं?
खूप मोठी नाराजगी आहे साहेब त्यांच्याविषयी, खूप मोठी नाराजी.
कशामुळे नाराजी आहे?
त्यांना 2 वेळेस निवडून दिलो, त्यांच्या वडिलांना 1 वेळेस निवडून दिले आम्ही, पण एक पैशाचा आम्हाला कधी मदत केली नाही त्यांनी, विकासाच्या बाबतीत हो कोणत्याही बाबतीत.
अंतापूरकरांनी तुमच्या गावाला भेट दिली का तुमच्या परिसरात?
आजच आहे, पहिले कधी आले नाही.
ज्या दिवशी निवडून आले त्या दिवशी
भेट सर, निवडून आल्यापासून आजच भेट झाली सर आमच्या गावाला.
आजच भेट आहे त्यांची, पालकमंत्र्यासोबत त्यांनी.
आणि 3 दिवसापासून पाणी बॅकवरचं पाणी येत असं आणि अतुल सावे साहेबासोबत त्यांनी आले.
आणि विशेष म्हणजे त्यांचा फोन बंद राहते साहेब.
अगोदर 3 दिवसापासून त्यांनी गावाकडे एका पण दुर्लक्ष केलं
आमदार साहेबाचा फोन बंद राहते विशेष म्हणजे.
काय म्हणला?
आमदार साहेबाचं काल फोन बंद होतं विशेष म्हणजे.
तर मित्रांनो, पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या पालकमंत्री अतुल सावे यांच्या दौऱ्याबाबत आपले नक्की मत काय आहे ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा, आमचे चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन पुश करा. धन्यवाद.